आपण नेहमी न्यूजमध्ये ऐकतो की sensex 500 पॉईंट्सने वाढला किंवा nifty 200 पॉईंट्सने घसरली. तर कधी विचार केला आहे का की हे वाढणं किंवा घसरणं आपल्या पैशांशी किंवा गुंतवणुकीशी कसं जोडलेलं आहे ते? लोक म्हणतात sensex वाढला म्हणजे शेअर बाजार चांगला चालू आहे. पण हे sensex किंवा nifty नेमकं काय मोजतात किंवा कसं काम करतात? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया sensex आणि Nifty बद्दल डिटेल माहिती, तीही अगदी सोप्या उदाहरणासहित. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण लवकरच आपल्याला 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडायचा आहे. स्टॉक मार्केटमध्ये तसे बरेचसे इंडेक्स आहेत, जसं बँक nifty असेल, फिन nifty असेल, sensex, nifty. पण आज आपण इथे जे महत्त्वाचे किंवा मोठे जे दोन इंडेक्स आहेत sensex आणि nifty याबद्दलची आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर बघा, सुरुवातीला मी तुम्हाला सांगते की इंडेक्स म्हणजे नेमकं काय. तर बघा, जसं आपण एखादं पुस्तक विकत घेतलं तर त्याच्या सुरुवातीच्या पेजवरती तुम्हाला इंडेक्स दिलेला असतो, बरोबर? आणि त्या इंडेक्सवरून आपल्याला कळतं की त्या पुस्तकामध्ये कोणते चॅप्टर्स आहेत किंवा काय सिलेबस आहे. तर जसं ते पुस्तकाचं चित्र आपल्याला तो इंडेक्स दाखवतो, त्याच पद्धतीने sensex आणि nifty आपल्याला स्टॉक मार्केटचं चित्र दाखवतं. ठीक आहे. आता हे इंडेक्स कसे बनतात? तर बघा, sensex आणि Niftyला मार्केट कॅपिटलायझेशन वेटेड इंडेक्स असं म्हटलं जातं. म्हणजे ज्या कंपनीचं कॅपिटल वजन किंवा कॅपिटल जास्त आहे तेवढं त्याचं जास्त वजन त्या Sensexमध्ये, बरोबर? तर बघा, जो sensex आहे तो BSE वरील ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्यांचा मिळून बनलेला आहे. आणि BSE Bombay stock exchange हा भारतीय शेअर बाजारातला सगळ्यात जुना एक्सचेंज आहे. ठीक आहे. तर ह्या BSE वरील ज्या लिस्टेड कंपन्या आहेत त्यातल्या टॉप 30 कंपन्या ज्या सगळ्यात मोठ्या आहेत, ह्या 30 कंपन्यांचा मिळून काय बनतो? sensex बनतो. म्हणजे त्या कंपन्यांचा आपण ॲव्हरेज म्हणू शकतो, बरोबर? तर बघा, त्यांचा मिळून काय बनतो? sensex. म्हणजे तुम्हाला एवढं क्लिअर झालं असेल की sensex इंडेक्स हा कसा बनतो. ठीक आहे. आता बघा, इथे मी तुम्हाला काही उदाहरण दिले की त्या मोठ्या कंपन्यांपैकी जसं रिलायन्स असेल, TCS असेल, इन्फोसिस, HDFC bank, बरोबर? मग आता ह्या ज्या काही मोठ्या कंपन्या आहे, मी तुम्हाला जसं सांगितले की याला काय म्हटलं जातं, मार्केट कॅपिटलायझेशन वेटेड इंडेक्स. म्हणजे ज्या कंपनीचं जे मार्केट कॅप जास्त आहे तेवढं त्या कंपनीचं त्या Sensexमध्ये वजन जास्त आहे. म्हणजे जर आपण उदाहरणार्थ पाहिलं बघा की रिलायन्स जे आहे, रिलायन्सचा भरपूर हे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे मार्केट कॅप जास्त असल्यामुळे Sensexवरती त्याचा खूप जास्त परिणाम होतो. म्हणजे रिलायन्सचा जास्त परिणाम होतो म्हणजेच काय होतं बघा की समजा एखाद्या दिवशी रिलायन्सचा शेअर जो आहे तो 5% वाढला आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की रिलायन्सचं मार्केट कॅप जास्त आहे म्हणजे Sensexवरती त्याचं वजन जास्त आहे. मग रिलायन्स जर 5% वाढला तर sensex पण तुम्हाला लगेच वाढलेला दिसेल.
बरोबर. पण तिथे जर एखादी छोटीशी कंपनी असेल दुसरी ह्या 30 कंपन्यांपैकी, तर ती जर वाढली 4-5 टक्क्याने तर फारसा बदल आपल्याला Sensex मध्ये एखाद्या वेळेस बघायला भेटणार नाही. म्हणजेच काय, तर ज्या ह्या 30 कंपन्या तर मोठ्या आहे, पण याच्यामध्येही ज्या आणखी जास्त मोठ्या आहेत तर त्या कंपन्यांचा जर काही बदल झाला त्यांच्या किमतीमध्ये तर लगेच आपल्याला sensex काय होतो त्या ठिकाणी बदललेला दिसतो. जर यांच्या प्राइजेस खूप वाढल्या तर sensex लगेच आपल्याला वाढलेला दिसतो, किंवा कमी झाला तर लगेच sensex कमी झालेला दिसतो, बरोबर. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण घेतलं की रिलायन्सचं जर शेअर आहे ते जर 5 किंवा 6 टक्क्याने घसरले, कमी झाले, तर लगेच आपल्याला sensex काय होईल, खाली घसरलेला दिसेल. ठीक आहे, म्हणजे तुमच्या sensex लक्षात आले आता की sensex कशाचा बनलेला आहे, मग BSE वर. BSE वर ज्या काय लिस्टेड आहेत टॉप मोठ्या 30 कंपन्या, त्यांचा काय बनलेला आहे, sensex बनलेला आहे. आता मला सांगा, एक उदाहरण सांगते मी तुम्हाला की आता भारतीय शेअर मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं तर हजारो कंपन्या लिस्टेड आहेत, बरोबर. मग या प्रत्येक कंपनीला आपण जाऊन बघणार का की आज याची किंमत वाढली का कमी झाली, बरोबर. मग त्याच्यावरून आपण अंदाज लावणार का मार्केटचा की मार्केट नेमकं कसं चाललेलं आहे ते, तर नाही. मग त्यासाठीच हे इंडेक्स आहे. म्हणजे आपण जर हे इंडेक्स पाहिले तर आपल्याला कळतं की मार्केट नेमकं वरती चाललंय की खाली चाललंय. ठीक आहे, आता बघा sensex तुमच्या लक्षात आला असेल. त्यानंतर आहे nifty. आता nifty काय आहे बघा की nifty हा एक इंडेक्स आहे, याला nifty 50 म्हटलं जातं खरं तर, आणि त्याच्या नावामध्येच आहे 50 म्हणजे काय, 50 त्याच्यामध्ये टॉपच्या कंपन्या आहेत. पण कोणत्या, nse म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज जे आहे याच्यावर लिस्ट असणाऱ्या 50 कंपन्या. आता बघा मी तुम्हाला पुन्हा इथे एक कन्सेप्ट सांगते, ज्यांना माहिती नाही त्यांना. nse आणि bse हे दोन एक्सचेंज आहेत. या एक्सचेंजवरतीच कंपन्यांना काय करावं लागतं, लिस्टिंग त्याची करावी लागते आणि त्यानंतरच आपण त्याची खरेदी आणि विक्री करतो. म्हणजे जर तुम्ही कोणतीही कंपनी असेल ती जर तुम्ही बाय करताय तर तुम्हाला तिथे दिसत असेल तुमचं जे पण तुमचं ब्रोकिंग ॲप आहे त्याच्यामध्ये एक तर तिथे nse किंवा bse, बरोबर. मग ते NSEवर लिस्ट आहे का BSEवरती लिस्ट आहे, बरोबर. म्हणजे हे काय आहेत, एक्सचेंज आहेत. ह्या एक्सचेंजवरती प्रत्येक कंपनी काय असते, लिस्ट असते. ठीक आहे, मग NSEवरती म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजवरती ज्या लिस्टेड कंपन्या आहेत त्याच्यापैकी ज्या 50 कंपन्या आहेत टॉपच्या, त्या 50 कंपन्यांचा मिळून nifty बनलेला आहे. ठीक आहे, जसा sensex काय आहे, sensex BSEच्या ज्या टॉप 30 कंपन्या आहेत त्यांचा मिळून बनलेला आहे आणि nifty NSEमधील 50 कंपन्या ज्या टॉपच्या आहेत त्यांचा मिळून काय आहे, nifty आहे. ठीक आहे, याचे काही एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, जसं SBI असेल, रिलायन्स असेल, इन्फोसिस, HDFC, Airtel. म्हणजे आता इथे असं नाही की एक कंपनी NSEवर लिस्ट आहे म्हणजे ती BSEवर नाही, असं काही नाही. दोन्ही ठिकाणी त्या कंपन्या लिस्ट असू शकतात, NSEवर पण आणि BSEवर पण.
ठीक आहे, म्हणजे तुमच्या एवढं लक्षात आलं असेल की sensex कशाचा मिळून बनलेला आहे आणि nifty कशाचे मिळून बनलेले आहे. मग सेम जर Niftyमध्ये लिस्ट असणाऱ्या 50 कंपन्यांपैकी जर एखादी जी कंपनी असेल किंवा ज्या महत्त्वाच्या कंपन्या आहेत त्यांच्या किमती जर वरती गेल्या तर त्याचा परिणाम आपल्याला Niftyवर बघायला भेटेल, लगेच nifty आपल्याला वरती गेलेली दिसेल. किंवा त्या कंपन्यांच्या जर प्राइजेस खाली गेल्या तर आपल्याला nifty घसरलेली दिसेल. ठीक आहे, आता बघा हे कसं काम करते. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितले की मार्केट कॅपिटलायझेशन वेटेड इंडेक्स याला म्हटलं जातं, दोन्ही पण इंडेक्सला, sensex आणि Niftyला, बरोबर. मग जेवढ्या मोठ्या कंपन्या आहेत त्याचा परिणाम तेवढा जास्त दिसतो, बरोबर. म्हणजे जर त्या मोठ्या कंपन्या वरती गेल्या त्याच्या प्राइस तर काय होतं, आपल्याला हे इंडेक्स वरती गेलेले दिसतात आणि त्या कंपन्यांच्या प्राइस जर खाली गेल्या तर आपल्याला काय होतात, इंडेक्स खाली गेलेले दिसतात, बरोबर. आता बघा हे सगळं आपण पाहिलंय, पण हे गुंतवणुकीसाठी किंवा नेमकं कशासाठी महत्त्वाचं आहे, बरोबर ना. तर हे गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाचं आहे, कारण त्याने बाजाराची किंवा मार्केटची आपल्याला काय होते, दिशा समजते. म्हणजे नेमकं मार्केट बुलिश आहे का बिअरिश आहे, बरोबर. त्याचबरोबर जे म्युच्युअल फंड आणि इंडेक्स फंड आहे त्यांचे परफॉर्मन्ससुद्धा nifty आणि Sensexवर अवलंबून असतात. ठीक आहे, ते कसे परफॉर्म करतात ते. त्यामुळे गुंतवणुकीपूर्वी आपल्याला sensex आणि nifty हे पाहणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला मार्केटचा अंदाजच येणार नाही की मार्केट सध्या कुठे आहे, वरती चाललंय का खाली चाललंय. त्यामुळे sensex आणि nifty खूप महत्त्वाचे आहेत. मला जे सांगायचं आहे sensex आणि nifty याबद्दलची माहिती I hope तुम्हाला व्यवस्थित क्लिअर झाली असेल. तरी पण मी तुम्हाला एकदा रिवाईज करून सांगते की sensex म्हणजे काय, तर ज्या टॉपच्या 30 कंपन्या आहेत BSE मधल्या त्यांचं काय आहे मिळून बनलेला इंडेक्स आहे. आणि nifty म्हणजे काय, तर NSE मधील ज्या टॉपच्या 50 कंपन्या आहेत त्यांचा मिळून बनलेला आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.